सगळ्यांना आषाढीच्या एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज 2 वर्ष झालं मला घरात सोमनाथ दरगुडे संग बाई गावली. एक महिना ती कंपल्सरी राहत होती आणि माझी हिंदई 4 वर्षाची होती. आणि मग कशी मारहाण झाली, मला कसं मारण्यात आलं, 498 दाखल कसा झाला आणि सम्या नावाच्या माणसाला, गद्दारीला, कुत्र्याला तो म्हणतो ना कॉल येतो, तर चल मी तुला डायरेक्ट व्हिडिओ सकाळ दाखवते आणि सगळ्यांना सांगते की आज आषाढी एकादशीला आज कम्प्लीट 2 वर्ष झाले का 3 वर्ष झाले सोमनाथ दरगुडेच्या आयुष्यातला क्षण. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे आता 7:30 वाजलेले. व्हिडिओ कधी अपलोड आहे आपल्याला सांगता येत नाही आहे. चला मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? स्वस्थ राहा, मस्त राहा, कारण जीवन पुन्हा नाही आहे, एकदाच आहे. तुम्ही छान असाल, मी पण छानच आहे. कारण आज आषाढी एकादशी आणि आपण टायटल जो टाकला आहे तोच खरा आहे. तर आज माझ्या आयुष्यातला खूप घाण म्हणजे काळाचा दिवस ठरला होता. तेव्हा मी ज्यावेळेस मी आईवडिलांक होते आणि नवरा सुट्टीला आला की आम्ही सोबत जायचो, तर नवरा माझा एक महिना सुट्टीला आला तरी यांनी माझ्या संग कसलाही संपर्क साधला नाही, कसलाही कॉन्टॅक्ट झाला नव्हता. तर मला शेजारच्यांनी सांगितलं की तुझा नवरा बाई घेऊन आला आहे. चला मग आपण आता सुरुवात करूया ब्लॉगला की आज आषाढी एकादशी आहे. आज कम्प्लीट 2 का 3, हां, 2 वर्ष झाली आज कम्प्लीट सोमनाथ दरगुडेने घरी बाई आणली होती. तर मी जेव्हा कॉल करत होते तेव्हा माझा कॉल रिसीव्ह पण करण्यात नव्हता आला. आणि कम्प्लीट सोमनाथ दरगुडे एक महिना सुट्टीला आलेला होता आणि चुलत नंदेच्या मुलीचं लग्न होतं, तेव्हा त्या बाईला तो लग्नाला घेऊन गेला होता. आणि लग्नात गेल्यानंतर तो सगळ्या नंदांना फुलदारू पिलेला होता. सगळ्या नंदांना म्हणायचा, कशी तुमची नवीन वहिनी, मी जशी लग्न केले. आणि ती सगळी म्हणली, मग मोनिका वहिनी कुठे? म्हणजे वहिनी, मोनिका वहिनीचा माझा डिवोर्स झाला आहे. त्यावेळेस आमची कसलीही प्रोसेस चालू नव्हती, कसल्याही डिवोर्सची प्रोसेस चालू नव्हती, कसलीही मंथलीची प्रोसेस चालू नव्हती. तर त्यावेळेस असं सांगण्यात आलं की डिवोर्स झाला आहे म्हणून. मला तर काहीच माहीत नव्हतं. मी आईवडिलांक होते. हा सुट्टीला कधी आला, काय केलं, काही माहीत नव्हतं. तर आज 2 वर्ष झाली कंप्लीट, आज आषाढी एकादशी. तर मला जेव्हा सांगण्यात आलं होतं की त्यांनी घरी बाई आणली, तेव्हा मी आज आषाढी एकादशीच्या 8 दिवस आधी मी चुलत दिराच्या पोराला फोन केला. म्हणलं, सोमा सुट्टीला आलेला आहे का? तो म्हणला आलेला आहे. म्हणलं, बाई का सोबत? म्हणलं आहे. म्हणलं मग सोमनाथ दरगुडे जाऊन सांग की म्हणून आज काकी येते. तर त्यांनी घरी गेला. म्हणलं, सोमा तू लवकर जा इथून, थांबू नको, काकी येणार आहे. तर सोमनाथ दरगुडेने तशीच बॅग भरली आणि त्याच्या आत्याकडे गेला. त्याचीच आत्या म्हणजे वरड वापगावमध्ये त्याची सुमा आत्या म्हणून राहते. तो तिथे गेला त्या बाईला घेऊन. तिथं 4 का 5 दिवस राहिला. नंतर त्याला वाटलं मोनिका आली नाही.
त्यांनी वस्तीमध्ये पण फोन केला लोकांना की मोनी आलेली आहे का? तर लोक म्हणले नाही आली. तर नाही आली म्हणलं तर पुन्हा त्या बाईला घेऊन गेला. सकाळी घर तो 7ला सोडायचा, संध्याकाळी तो 10-11 ह्या दरम्यामध्ये यायचा. तर ठीक आहे, मी म्हणलं आपण डायरेक्ट घरी जाऊया, कारण माझा लोकांवर विश्वास नव्हता. तर मी आज आषाढी एकादश सकाळी आम्ही 10:30ला गेलो, माझे वडील, भाऊ, मी, आई आणि सर्वेश. नंतर गेल्यानंतर त्यांचे दरवाजे लावलेले होते. दरवाजे लावल्यानंतर मी दरवाजे जेव्हा वाजवला त्यावेळेस ते दोघंजण आतमध्ये ते हो नाही तू नाही कसल्याही पद्धतीचा आवाज दिला नव्हता त्यांनी मला. आणि जेव्हा मी खिडकी उघडली, खिडकीतून हे दोघंजण कपडे घालत होती. आणि जेव्हा यांनी दरवाजा उघडला त्यावेळेस मी घरात गेल्यानंतर व्यवस्थित विचारत होते. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. हा घरात जेव्हा मी माझी आई विचारायला लागले तेव्हा माझ्या भावाने व्हिडिओ काढलेला आहे किचनमधून. माझा भाऊ कसल्या पद्धतीचा घरात आला नव्हता. नंतर यांनी काय केलं, जेव्हा तो म्हणाला ना व्हिडिओ काढायचा नाही, त्यावेळेस माझ्या नवऱ्याने तिथून पुढं मोबाईल खाली पडला. त्यानंतर दोघांनी सिलेंडर उचलला, माझ्या भावाच्या डोक्यात हाणायला लागला. तर माझा भाऊ खाली वाकला म्हणून माझ्या भावाच्या डोक्यात पडला नाही. नंतर ह्या नालायक बाईनी, ह्या कुत्रीनी हे घेतलं, मिरची पावडर घेतली आणि आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात टाकली. डोळ्यात टाकल्यानंतर मला एवढं मारलं की माझे पूर्ण फुटलेलं होतं. मी स्क्रीनवर फोटो पण लावून देते की जेव्हा ते माझं पूर्ण लागलं, मला काही सुचत नव्हतं. माझ्या मुलाला पण लघवीच्या जागी सोमनाथ दरगुडेंनी लाथ आणली आणि माझ्या भावाला काठीने वगैरे मारायला लागलं. तेवढ्यात आम्ही मग मी हिला हाणली आणि हिला मी गाडीत बसून चौकीला नेली. आणि त्याच्यानंतर सोमनाथ दरगुडे मागून आला आणि चौकीमध्ये आल्यानंतर म्हणतोय ही माझी बायको आहे. म्हणजे कोण? जे बाई आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते ती. तर पोलीस म्हणले ही तुझी बायको, मग ही कोण म्हणजे मी कोण? तर म्हणतो की ही पण माझी बायको आहे. मग नंतर जेव्हा मी शिवेळा केली तेव्हा मग सोमनाथ दरगुडे म्हणला मी स्वयंपाकासाठी बाई ठेवली. मग तुम्ही मला सांगा, मग तू माझा नवरा होता, एक महिना सुट्टीला आलेला होता, मग तू का नाही मला फोन केला, मी आलो आहे, सिम का बदललं होतं? आणि बाई घरात महिनाभर, खेडे अशा गावामध्ये महिनाभर कोणती बाई राहीन का स्वयंपाकासाठी, त्याच्यापाशी झोपन का, लग्न कार्यात जाईल का? आणि मी जेव्हा घरात गेले, माझ्या किचन कधी एक भांडं खरकटं नव्हतं, अख्खा किचन खरकटं भांड्यांनी भरलेला होता. माझ्या सगळ्या साड्या वापरलेल्या होत्या, तर सोप्यावर कपडे टाकलेली होती. तर जेव्हा मग माझी केस पण घ्यायला चाकण पोलीस स्टेशनमध्ये, का तर सोमनाथ दरगुडेने पैसे सारले. आणि नंतर मग मी म्हणलं मला मारहाण केली, तर सोमनाथ दरगुडे म्हणलं आम्हाला मेडिकल करायचे. मेडिकल करण्यात आलं. जेव्हा मेडिकल करायला गेलो तेव्हा डॉक्टरांसमोर सरकारी दवाखान्यात मेडिकल होतं, तेव्हा सरकारी दवाखान्यात मेडिकल करण्यात आलं. तेव्हा सोमनाथ दरगुडे पण तिथं डॉक्टरला म्हणतो माझी बायको आहे.
तिला शेजारच्या बायकांनी मारली. तर मग तेवढ्यात मी पटकन दरवाजा उघडला. म्हणलं, डॉक्टर, मी त्याची बायको आहे, हा एक फौजी आहे, सुट्टीला आला आहे, एक महिना झाला त्यांनी घरात बाई ठेवली, हिला मी कसल्याही प्रकारचा हात लावलेला नाही आहे. ते जेव्हा डॉक्टरांनी चेक केलं तेव्हा तिला पिरियड आलेले होते आणि सोमनाथ दरगुडेमध्ये तिला अवघड जागी हाणले. तेव्हा तिथं डॉक्टरांनी लिहून दिले की पिरियड आलेला आहे, याला कसली इजा झालेली नाही या लेडीजला. तर सोमनाथ दरगुडे तिथं पण तांडव केलं की आम्हाला पुढं न्यायची म्हणून. तर मग माझं मेडिकल करण्यात आलं. तर मला इथं सगळीकडं मारण्यात आलं होतं, हे सगळं मला मारण्यात आलं होतं. नखाचे वन होते, हे पूर्ण नखाचे वन होते आणि माझ्या मणक्याला वगैरे मारण्यात आलं होतं. दोघांनी मला घरात घेऊन हाणली होती आणि माझ्या मुलाचं चेक केलं, त्याची करंगळी आणि त्याच्या अवघड जागी मारण्यात आलं होतं. त्याची करंगळी फ्रॅक्चर होती. तसं आम्हाला मेडिकल आलं आणि नंतर आम्ही पुन्हा चौकीमध्ये गेलो. मग त्यांच्यावर 498 हो असा गुन्हा दाखल झाला. मला एकच म्हणायचं आहे की हा फौजी असून घरी बाई आणतो, तर मला निलिशा ससाने नेटके, तुला मी प्रूफ देते बाई, तू किती नीच आहे, एवढं सगळं सोशल मीडिया मी टाकते तरी तू त्याला सोडत नाही आहे. म्हणजे याचा अर्थ तुला फक्त पैसा लागतो आहे, तुला कोणाच्या संसाराची घेणं देणं नाही आहे. आणि सम्या कुत्र्या, तुला मी रिअल परिस्थिती सांगते की तो काल काय मेसेज केला, हे सगळं फेक आहे, दोघंजण बोलतात आहे, हा सोमनाथ दरगुडे आहे, त्याची संगी राहिलेली बाई आहे. तर मी कशाला फेक बोलू रे भाऊ, तू तुझ्या तोंडाने काही बोल, मला काही घेणं देणं नाही आहे. तर सोमनाथ दरगुडे, तुला आठवलं का हा क्षण? 2 वर्षापूर्वी तू घरात बाई आणली, ही बाई कोणत्या लँग्वेजची होती, काय होती?
हॅलो, बोला. हा, बोला की. हा हा, बोल बोल. येतो येतो, बरं येतो. हं? हा, बोल ना.
हिंद आहे का पण?
घरी ये. हा. चलो, बोल.
आणि व्हिडिओ बनवते ना.
बरं बरं, आलो.
आज 2 वर्ष झाले ना. पहिले. ठीक आहे.
मी घराला पाणी मारले. काय लग्न झाले?
हे तुला पण माहीत होतं. पण जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा तू तिला सांगितलं माझ्या काय ते कसली केस असते ती दाखल करायला, पण माझी ऑलरेडी व्हिडिओ होता, त्यामुळे माझ्या ती केस दाखल झाली नाही आहे. हे पण ध्यानात ठेव, कारण घरात बाई गावणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि ही बाई तुझ्या संग महिनाभर घरात होती आणि जेव्हा ह्या बाईने तुला सोडलं तेव्हा कंप्लीट तिने तुझ्याकडून 5 लाख रुपये घेतले, तेव्हा तिने तुला सोडलं, खरं आहे ना? तर असंच तू पैसेच वाटव करत जा, अशाच बाया ठेवत जा, तुझी अशीच प्रगती हो, असं मी तुला चांगल्या शब्दात वचन देते. तर मला 2 वर्ष झाली तुम्हाला मारलं होतं, ही बाई घरात आणली. 2 वर्षानंतर सरकारी वकील होती ती पण आली. परत कोण आली? निलिशा ससाने. तर निलिशा ससाने तुला पण सांगण्याचा उद्देश असा की जो आज व्हिडिओ पडला आहे तसाच व्हिडिओ तुझा पण पडणार. थोड्याच दिवसात मी तुझ्यापर्यंत पण पोहोचते आहे. मी तुला काहीच बोलणार नाही आहे, फक्त जे माझा संसार घेऊन गेली आहे तो संसार मी तुझ्याकडून घेऊन येणार आहे. आणि असाच सोमनाथ दरगुडे तुझ्या का असेल तेव्हा असा व्हिडिओ व्हायरल होईल. त्यामुळे लवकरच सावध हो आणि तू तुझं पण आयुष्य सुरुवात कर. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तवर बाय बाय. माझी व्हिडिओ येत नाही आहे कारण मला बरं वाटत नाही आहे म्हणून. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सोमनाथ दरगुडे जागा हो आणि लवकरच जागा हो, कुणाच्या संसाराचं वाटोळं करू नको. आत्तापर्यंत मी खूप सारे प्रूफ मांडले, आता इथून पुढं अजून लय प्रूफ यायचे आहेत आणि येणार प्रूफ येणार आहे आणि सगळे प्रूफ मांडणार, कारण कोर्टात काही केस दाखल केलेली आपण कोर्टात दाखल करून मग काहीच होत नाही आहे, तू तिथे येत पण नाही आहे, म्हणून आता आपण अशी व्हिडिओ व्हायरल करू. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोवर बाय बाय.